जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या दहिवडी येथे जय भवानी माता यात्रेनिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या दहिवडी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, उद्याच्या ह्या दहिवडी मैदानाचा लाईव्हचा लॉट आज काढला गेला आहे आणि मित्रांनो, लाईव्हच्या लॉटनुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावाने गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मधून चिठ्ठी निघाली आहे. मित्रांनो, या गट क्रमांक 3मध्ये आपल्याला शेवाळ्याबांचा पाखऱ्या पळताना दिसणार आहे. बावधानकरांच्या लक्षाच्या नावाने 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मध्ये व गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 7मध्ये. तर मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष आपल्याला गट क्रमांक 4मध्ये पाहताना दिसू शकतो. वाटेगावकरांच्या बादलच्या नावाने गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 5मधून चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल आपल्याला गट क्रमांक 9मध्ये पाहताना दिसणार आहे. द्वारलीकरांच्या हरण्याच्या नावाने 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 3मधून व गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 8मधून. तर मित्रांनो, द्वारलीकरांचा हरणे आपल्याला गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहे. विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या नावाने 5 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 8मध्ये, गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 7मध्ये, गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 7मध्ये, गट क्रमांक 40मध्ये तास क्रमांक 2मध्ये व गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 8मध्ये. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला गट क्रमांक 16मध्ये पाहताना दिसू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या किरण अप्पांच्या सप्त हिंद केसरी भारतच्या नावाने गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 1मधून चिठ्ठी निघाली आहे. आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आपल्याला गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 5मधून पाहताना दिसणार आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या बिंजोडचा बादशाह राहुलदादा पाटील यांच्या मथुरच्या नावाने गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 8मधून चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, मथुर आणि सर्जा फॅन क्लब या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 3मधून व गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 1मधून. तसेच मित्रांनो, ओगलेवाडीचा तेज आपल्याला गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 6मध्ये पाहताना दिसणार आहे. मानघरच्या वादळाच्या नावाने 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 5मध्ये व गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 1मध्ये. तर मित्रांनो, मानघरचं वादळ आपल्याला गट क्रमांक 11मध्ये पाहताना दिसणार आहे. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पेलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7मध्ये व गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 7मध्ये. तर मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आपल्याला गट क्रमांक 4मध्ये पळताना दिसू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या एकादशम हिंदकेसरी बकासूरच्या नावाने 4 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7मधून, गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 8मधून, गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 3मधून व गट क्रमांक 41मध्ये तास क्रमांक 6मधून. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला गट क्रमांक 1मध्ये किंवा गट क्रमांक 29मध्ये पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.